शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकदमच जबरदस्त पद्धतीचे सीन व्ह्यू पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही खूप सारे व्हिडिओ पाहता, लाईक करता, शेअर करता, पण तुम्ही आपल्या चॅनलला आल्याच्या नंतर तुम्हाला निसर्ग सौंदर्य पाहायला मिळेल, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूयात. बालाघाट डोंगररांगामध्ये मित्रांनो कुठंही आपण धान्य टाकलं तर ते उगवतं. सोबतच मित्रांनो जबरदस्त पद्धतीचं जे काही रस्ते असतील किंवा मग जे छोटे छोटे गावं असतील हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या ठिकाणी तुम्ही आता आपण पेशंटला जात आहोत.
ते कमी होईल.
पेशंटला आल्याच्या नंतर मित्रांनो एका बैलाला एक आजार झालेला आहे.
आणि लंपी जर असला म्हणले तर म्हणले फोड येते ना.
तो बैल एकाच जागेवर बसलेला आहे, तो काही उठत नाही.
दोनला निर्मा ह्या गोळ्या दिल्या तर
शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की तो सिलकलेला आहे, म्हणजे दुखावलेला आहे किंवा मग उकळलेला आहे असं आपल्या भाषेमध्ये आपण म्हणू शकतो.
निर्मा जाऊ दे ना आधी पलीकडे खडी
तर त्यांनी त्या तुकारीमध्ये निरमा भरलेला आहे आणि तो निरमा ते त्याच्या नाकात टाकतात, जेणेकरून
ठसकल्याशिवाय बैल मोकळं होत नाही.
दादे आहे तिकडे काय
बैल ठसकन आणि रिकामा होईल असं त्यांची धारणा आहे. पण मित्रांनो तसं काही झालेलं नाही.
रगेल
मग मित्रांनो आपण डाळिंबाच्या फोडी, सॉरी अननसाच्या फोडी घेतलेल्या आहेत, सोबतच स्प्राईट पण घेतलेले आहे.
स्नॅप नाही, आपलं चॅनल आहे डायरेक्ट युट्यूबला आणि इंस्टाला.
आणि मग एका ठिकाणी लंपीचं पेशंट होतं, त्याला हिमोथेरपी केलेली आहे डॉक्टर साहेबांनी, जेणेकरून जनावरांची इम्युनिटी बूस्ट होईल. मित्रांनो अशा पद्धतीच्या नवीन नवीन आणि चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये पाहायला मिळतात, त्याच्यामुळं चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपण एक पाण्याचा हौद पाहिला, एकदमच त्याच्यामध्ये खूप सारं थर जमा झालेले होते शेवाळाचे. त्याच्यानंतर मित्रांनो पाहू शकता इथं कुसळाचं गवत आलेलं आहे.
डॉक्टर साहेबांना इकडल्या एरियामध्ये कुणी प्रसिद्ध केलं?
बाबांचं म्हणणं मित्रांनो, कॅमेरासमोर कसल्याही पद्धतीचे माणसं जर असतील तर त्यांचा कॉन्फिडन्स त्या लेवलला राहत नाही. तर डॉक्टर विष्णू मैंद हे जीवाची वाडी तरनळी या परिसरामध्ये प्रॅक्टिस करतात. त्यांनी त्या ठिकाणी म्हशीला आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करण्यासाठी थांबलेले होते. हा भया त्या दुसऱ्या भयाचे अंड दाबण्याचा प्रकार करत होता. <laughs> त्याच्यानंतर मित्रांनो आपण एका पेशंटला आलो.
काही नाही, असं दमान चालतंय असं म्हणायचंच नाही. असं जर आता सोडलं तर बंग बंग पळत आहे.
त्यानंतर मित्रांनो त्याची जी छाती आहे ती सुजलेली होती आणि डोंगराचा परिसर होता, एकदमच काढणी खुडणीचे कामं चालू होते शेतकऱ्यांचे.
पण आता तुम्ही जेवायला पण
रस्ते मात्र एकदमच विचित्र पद्धतीचे आपण पाहू शकता मित्रांनो या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसूनच येतील. नदी, नाले, ओढे आणि डोंगर, डांबराचा कुठेही प्रकार मला काही आजच्या 10-12 किलोमीटरच्या अंतरामध्ये दिसलेला नाही.
काहीच हल्ला नसता मोबाईल आणि हल्ला नाही का?
डॉक्टर साहेब युनिकॉर्न गाडीवर फिरतात, तर गाडीचं मेंटेनन्स कोणत्या लेवलला येत असेल हे न बोललेलंच बरं. त्यानंतर मित्रांनो डॉक्टर साहेबांची झाक एंट्री आपण शूट केली, कारण की अशा पद्धतीचे व्ह्यूज पण आपल्याला एकदमच मोहक पद्धतीच्या वाटतात. मग मित्रांनो जीवाची वाडी या ठिकाणी आपण तळ्यावर आलो. एकदमच मोठा तलाव आहे, या ठिकाणी तुम्ही फिशिंगसाठी येऊ शकता.
माणसानं या पाण्यासारखं एकदम निर्मळ
स्वच्छ राहावं असं गडोळ आहे.
आणि परत डॉक्टर साहेबांनी थोडंसं वर्क केलं त्यांच्या गाडीचं, काहीतरी ऑक्टोपस निघलेला होता. त्याच्यानंतर डॉक्टर साहेब थांबले त्या ठिकाणी आणि डॉक्टर साहेबांनी बोरं दाखवले मला. एकदमच छान पद्धतीचे क्वालिटीचे बोरं आता आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर डॉक्टर साहेबांनी परत एक दगड मारला आणि आणखी बोरांचा थवा खाली पडला. एकदमच जबरदस्त पद्धतीचा सीन वाटत होता. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या पेशंटकडं चाललेलो आहोत गाडीवर. मित्रांनो, रस्ते वगैरे जर बघितले तर सगळे पांदन रस्तेच तुम्हाला आतापर्यंत पाहायला भेटलेले असतील.
ओके बॉस.
या ठिकाणी डांबरी दिसलाय, कारण की आपला व्हिडिओ आलेला आहे संपत आणि आपण पोचलो आहोत आपल्या गावाकडे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तेवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच.